कधी कुणाचं नाव, फोटो वापरून Fake Instagram ID बनवली आहे का तुम्ही? मज्जा वाटली असेल बनवताना, पण लक्षात ठेवा, हा एक कायद्याच्या दृष्टीने गंभीर गुन्हा मानला जातो. जर तुम्ही कोणाचं नाव, फोटो किंवा माहिती वापरून Fake ID बनवली तर हा आयडेंटिफिकेशन थेफ्ट आणि चीटिंग बाय पर्सनेशन गुन्हा ठरतो. IT Act 2000चा सेक्शन 66C आणि 66D नुसार 3 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंडही होऊ शकतो. जर त्या आयडीवरून फोटो शेअर करून बदनामी केली तर भारतीय न्याय संहिता 2023चा सेक्शन 351 आणि 356 नुसार धमकी आणि बदनामीचे गुन्हे ठरतात. हे ऑफेन्स कन्झेबल आहेत, म्हणजे पोलीस ताबडतोब कारवाई करू शकतात. म्हणून लक्षात ठेवा, कोणाचं नाव वापरून Fake ID बनवणं म्हणजे फन नाही, तर सायबर क्राईम आहे, ज्यावर तुरुंगवासही होऊ शकतो. जागरूक राहा आणि स्वतःला व इतरांना सुरक्षित ठेवा.